आज आपण येथे काळं मटण बनवणार आहे, सुक्कं आणि पातळ. हे 1.5 किलो मटण आपण स्वच्छ धुवून घेतलं आहे. त्याला आपण हळद आणि मीठ लावून घेणार आहे. 1 चमचा मीठ, हळद हे एकजीव मिक्स करून घेणार आहोत. एका पातेल्यात आपण 1 पळी तेल टाकले आहे. आपण आता हा कांदा टाकणार आहे भाजण्यासाठी. कांदा येथे आपण लालसर होईपर्यंत भाजलेला आहे. आता आपण इथे हे मटण टाकणार आहोत. मटण आपण येथे चांगलं हलवून घेतलेलं आहे. आता एक वरती ताट ठेवून ताटामध्ये पाणी गरम करायला ठेवणार आहोत. हे मटण पण इथं छान वापरलेलं आहे, लाल कलर बिलकुल दिसत नाही. आता आपण ह्यात हे ताटामध्ये गरम केलेलं पाणी टाकणार आहोत. ताटावरती पाणी ठेवल्यामुळं मटण बिलकुल करपत नाही. आपण अजून ह्या ताटामध्ये पाणी घालणार आहोत. अशाच पद्धतीने आपण गरम करून ह्यामध्ये पाणी ॲड करणार आहे रश्श्यासाठी. मटण शिजत आहे तोपर्यंत आपण खडे मसाले तयार करून घेऊ. पांढरे तीळ, चक्री फूल, लवंग, दालचिनी, जावित्री, 4 वेलायची, थोडेसे जिरे, थोडे धने, तेजपत्ता 2. असा मसाला केल्यामुळे वरून दुसरा कोणताही मसाला टाकण्याची गरज पडत नाही. मटण शिजते तोपर्यंत आपण हा मसाला भाजून घेऊया.
मसाला आपण इथे छान तडतडेपर्यंत भाजणार आहोत. मसाला थंड करण्यासाठी आपण इथे काढून घेतला आहे. मसाला थंड होत आहे तोपर्यंत आपण काळ्या वाटणासाठी मीडियम आकाराचे 5 कांदे, 2 टमॅटो, 1 खोबऱ्याची वाटी. टमॅटोला थोडंसं मी तेलाचा हात पुसलेला आहे. हे आपण छान काळसर होईपर्यंत भाजून घेणार आहे. हे कांदे टमॅटो मधून मधून पलटवत राहायचे आहेत. कांदे मी थोडे दगडाने ठेचलेले आहेत, म्हणजे कांदा आतपर्यंत छान भाजला जातो. कांदा फोडल्यामुळे अशा पद्धतीने खूप छान आतपर्यंत भाजला जातो. ह्या मसाल्याचे आपण इथे मऊसूद असे वाटण करून घेऊया.
आपकी माँ कहाँ है?
आपण इथे वाटण तयार करून घेतले आहे. हे खोबरे आहे भाजलेलं, कांदा, लसूण, आल्याची पेस्ट आहे, हा गरम मसाला खडा आणि हे घरचे लाल तिखट. सुक्यासाठी आपण इथे छान कांदा भाजून घेतला आहे लाल होईपर्यंत. मसाला तयार केलेला वाटण आपण ह्यात घालणार आहोत. खोबरं, खडा मसाला आणि चटणी. हे आपण तेल सुटेपर्यंत छान भाजणार आहे. थोडीशी हळद, शिजताना मीठ टाकले त्याच्यामुळे थोडंसंच मीठ टाकायचं आहे. हे पहा, मसाल्याला छान असं तेल सुटलेलं आहे. आता जे आपण शिजवून घेतलेलं मटण आहे ते ह्याच्यामध्ये टाकणार आहोत. ह्याच्यात मी थोडं मिठातलं पाणी टाकलं आहे, त्याच्यामुळे सुक्याला छान अशी चव येते. येथे आपण पातळ रस्सा बनवत आहे. मसाला छान तेलात आपण भाजून घेणार आहोत. मंद आचेवरती मसाला भाजून घेणार आहे. इथे मसाल्याला तेल छान सुटले आहे. आता आपण इथे घरचं तिखट घालणार आहे. हे पहा, इथे सुक्कं मटण तयार झाले आहे. ते आपण रशासाठी हा मसाला छान भाजून घेतला आहे. त्यामध्ये आपण ह्या रस्सा ॲड करणार आहोत.
हे पाहायला तर्रीवाला लाल कलर आलेला आहे. काळे वाटण असल्यामुळे थोडा काळसर कलर आलेला आहे. येथे आपण आणि भात बनवत आहे, त्यासाठी कांदा, हिरवी मिरची, थोडासा गरम मसाला, मिरे, लवंग, दालचिनीचा तुकडा, 2 वेलची हे सर्व आपण छान भाजून घेणार आहे. येथे आपण हा मसाला येथे आपण आणि भात बनवत आहे, त्यासाठी थोडा गरम मसाला घातला आहे. तांदूळ धुवून ह्यामध्ये ॲड केले आहे. जो आपण आळणी भात करणार आहे त्यासाठी आपण ह्याच्यामध्ये पीस आळणीचा रस्सा आपण ॲड केलेला आहे. थोडंसं मीठ टाकलेलं आहे. हळद शिजताना मीठ टाकलेलं आहे, त्याच्यामुळं चिमटभर मीठ टाकलं आहे चवीनुसार. यामध्ये आळणीचं पाणी नाही पुरलं तर आपण थोडं वरून गरम पाणी घालू शकतो. याला आता आपण झाकण लावून 3 शिट्ट्या करणार आहोत. 2 जरी केल्या तरी चालू शकतात. आपण येथे काळ्या मसाल्यापासून रस्सा, सुके आणि आळणीचा भात बनवलेला आहे. एकदा ही रेसिपी करून पहा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आवडल्यास.